nanaji deshmukh प्रकल्पामध्ये हवामान अनुकूल घटकाचा काम करण्यासाठी वैयक्तिक शेतकऱ्यांना देखील प्रकल्पाच्या माध्यमातून विविध तंत्रज्ञान जे अवलंबायचं आहे त्यासाठी अर्थसहाय्य जे आहे ते दिलं जाणार आहे. आता ह्या अर्थसहाय्यामध्ये वेगवेगळे घटक जे आहेत ते समाविष्ट केलेले आहेत. तर त्यासाठी मुख्यत्वे करून जे घटक आणि त्या अंतर्गतच्या
व्हिडिओ ऑन नाही.
घटक आणि त्या अंतर्गतचे जे काही ऍक्टिव्हिटीज आहेत आपण या ठिकाणी पाहूया. सर्वप्रथम येतो पाणी साठवण संरचनाची निर्मिती. पाणी साठवण संरचनाची निर्मिती यामध्ये आपल्याला शेतकरी, वैयक्तिक शेतकरी, त्याचबरोबर शेतकरी अस्तरीकरण, नवीन बोडी तयार करणे, बोडी दुरुस्ती, विहीर आणि विहीर पुनर्भरण या घटकांसाठी प्रकल्पाच्या माध्यमातून अर्थसहाय्य जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यानंतर आपण येतो की पाण्याची सोय केली, परंतु आता हे पाणी शेतीसाठी जर वापरायचं असेल तर पुन्हा पाटाच्या पद्धतीनं जर वापरलं तर पाण्याचा अपव्यय जो आहे तो मोठ्या प्रमाणावर होतो. तर हा टाळण्यासाठी संरक्षित सिंचनाकरता पाण्याची उपलब्धता या घटकांतर्गत आपल्याला ठिबक सिंचन संच, तुषार सिंचन संच, पंप संच आणि पाईप या चार घटकांचा समावेश जो आहे तो या प्रकल्पामध्ये वैयक्तिक शेतकऱ्यांसाठी केलेला आहे. कर्ब उत्सर्जनाचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर जमिनीतील कर्ब ग्रहण जर आपण वाढवायचं असेल त्यासाठी आपल्याला प्रकल्पाच्या माध्यमातून विविध पिकांच्या फळबाग लागवडीसाठी जे आहे ते प्रोत्साहन दिलं जातं. यामध्ये राज्य शासनाची जी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे त्या धर्तीवरती समाविष्ट असणारे सर्व पिकं, ज्यामध्ये कागदी लिंबू, संत्रा, मोसंबी, पेरू, आंबा, सीताफळ अशी सर्व पिकं या ठिकाणी प्रकल्पामध्ये समाविष्ट आहेत. त्याचबरोबर बांबू लागवडी असेल आणि वृक्ष लागवड याला देखील प्रकल्पाच्या माध्यमातून अर्थसहाय्य जे आहे ते दिलं जाणार आहे. शेतीमधील काटेकोरपणे नियोजन करण्याच्या अनुषंगानं आधुनिक तंत्रज्ञान जे आहे ते शेडनेट गृह असेल आणि हरितगृह ज्याला आपण पॉलीहाऊस म्हणतो या माध्यमातून देखील वैयक्तिक शेतकऱ्यांना शेडनेट गृह आणि हरितगृह याचा लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर हे हरितगृह आणि शेडनेट गृहाची उभारणी झाल्यानंतर त्यामधील लागवड साहित्य हे देखील आपल्याला प्रकल्पामधून अनुदानित स्वरूपात दिलं जाणार आहे. शेती करताना विविध प्रकारचे खतं असतील, त्यानंतर जमिनीची उत्पादकता वाढवणे, ह्या सर्व गोष्टीसाठी उत्पादन प्रक्रियेला कार्यक्षमतेला आपल्याला प्रोत्साहन देण्यास आवश्यक आहे. तर त्याच धर्तीवरती आपल्याला नाडेप असेल, गांडूळ खत, जीवामृत, 10 ड्रम स्लरी, बांधावरती जैविक शेती प्रयोगशाळा आणि दशपर्णी अर्क या घटकांसाठी आपल्याला प्रकल्पाच्या माध्यमातून अर्थसहाय्य दिलं जाणार आहे.
हवामान अनुकूल तंत्रज्ञानात एक महत्त्वाचा घटक येतो तो म्हणजे पायाभूत आणि प्रमाणित बियाण्याचं बीजोत्पादन. तर प्रकल्पाच्या टप्पा 1च्या धर्तीवरतीच दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा पायाभूत आणि प्रमाणित बियाण्याच्या बीजोत्पादनाला प्रकल्पामध्ये प्रोत्साहन दिलं जाईल. त्याचबरोबर रुंद वाफा व सरी तंत्रज्ञान असेल, भात क्षेत्रासाठी आधुनिक भात पिका सुधारित पद्धतीने भात लागवडीचं प्रोत्साहन असेल आणि कमीत कमी मशागतीचं तंत्रज्ञान यासाठी सुद्धा अर्थसहाय्य आहे ते प्रकल्पाच्या माध्यमातून दिलं जाईल. शेती करताना पूर्ण शेती बरोबरच एकात्मिक शेती पद्धती हा सुद्धा प्रकल्पाचा मुख्य भाग आहे आणि त्यामध्ये त्याचाच भाग म्हणून रेशीम उद्योग, त्यामध्ये तुती लागवड केल्यानंतर कीटक संगोपनासाठी जे काही आपण गृह उभारतो, कीटक संगोपन गृह, तो संगोपन गृह असेल आणि त्यामध्ये लागणारं साहित्य, ह्या तिन्ही रेशीम उद्योग जे आहेत, रेशीम उद्योगातील घटक यासाठी सुद्धा आपल्याला प्रकल्पाच्या माध्यमातून सहाय्य केलं जाईल. त्याचबरोबर शेततळ्यामधील गोड्या पाण्यातील मत्स्यपालन असेल आणि पूरक व्यवसायासाठीच्या दृष्टीनं मधुमक्षिका पालन हा सुद्धा आपण प्रकल्पातून अनुदानित स्वरूपात देणार आहोत. आता हा प्रकल्प फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे का? तर मी काही कॉमेंट्समध्ये पण बघत होतो की त्यांचं म्हणणं होतं की आमच्या गावामध्ये भूमिहीन लोकांची संख्या जास्त आहे, त्यांच्यासाठी काही योजना आहे का? हवामान बदलाचा फटका जसा शेतकऱ्यांना बसतोय त्याचबरोबर गावातील भूमिहीन कुटुंबांना सुद्धा बसतोय. त्यामुळे ह्यांना सुद्धा बदलत्या हवामानास सक्षम करण्याच्या दृष्टीनं आणि आर्थिक उत्पन्नाचा स्रोत निर्माण करण्याच्या दृष्टीनं भूमिहीन कुटुंबांसाठी शेळीपालन आणि परसबागेतील कुक्कुटपालन या दोन घटकांचा समावेश देखील प्रकल्पामध्ये केलेला आहे. हा प्रकल्प हे सर्व घटक आहेत ते दिलेले आहेत, परंतु या प्रकल्पामध्ये जर बघितलं तर हा प्रकल्प का एवढा इतर योजनापेक्षा ह्याच्यामध्ये काय फरक आहे? तर प्रकल्पाचं ठळक वैशिष्ट्य जे आहे ते मागेल त्याला लाभ आहे. उदाहरण जर द्यायचं गेलं तर समजा एखाद्या शेतकऱ्याकडे 3 एकर जमीन आहे, तर त्यांना शेततळं घ्यायचं असेल तर त्यांनी शेततळ्यासाठी अर्ज केला, त्यांना शेततळं मिळणार. त्यांना त्या ठिकाणी 1 एकर आंबा लागवड करायचं आहे, त्या आंबा लागवडीसाठी त्यांना लाभ मिळेल. त्याचबरोबर शेततळ्यातील मत्स्यपालन घ्यायचं आहे, मत्स्यपालनाचा लाभ घेता येईल. उर्वरित 1 एकरामध्ये त्यांना रेशीम उद्योग करायचा असेल, रेशीम उद्योग करता येईल. आणि पुन्हा 1 एकर जे क्षेत्र आहे त्याच्यात इतर कापसासारखं काय पीक असेल आणि त्याच्यासाठी ठिबक सिंचन घ्यायचं असेल तर त्याचाही लाभ घेता येईल. म्हणजे हा प्रकल्प एक बुफे जसा असतो तसं त्या ठिकाणी घेऊन आलेला आहे की शेतकऱ्याने त्याच्या गरजा काय आहेत तो बघायचा आहे आणि त्या गरजेनुरूप त्यांना लाभ जो आहे तो मागणीनुसार मिळणार आहे. सकाळी प्रधान सचिव महोदयांनी सांगितल्याप्रमाणे की अर्ज करण्यापासून ते अनुदान अदायगी ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन आहे आणि कागदपत्र विरहित आहे. कागदपत्र विरहित ह्याचा अर्थ असा आहे की आपल्याला ती कागदपत्र जी आहे ती फोटो काढून अपलोड करायचे आहेत, मूळ कागदपत्र ही आपल्याकडेच राहतील आणि पोर्टलवरती फक्त अर्ज जो आहे तो पुढे जाणार आहे.
गावामध्ये ग्राम कृषी विकास समिती आहे. ग्राम कृषी विकास समितीला देखील या ठिकाणी मोठी जबाबदारी आहे. शेतकऱ्यांचा अर्ज ही गावातील ग्राम कृषी विकास समितीच मंजूर करणार आहे आणि अनुदानाची रक्कम जी आहे ही डीबीटी प्रणालीद्वारे लाभार्थ्याच्या आधार लिंक जे बँक खाता असेल त्या ठिकाणी जमा होणार आहे. जसं आपण आता बघितलं असेल की लाडकी बहीण योजना आहे, तर लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यात आहे. तीच प्रणाली प्रकल्पामध्ये सुद्धा आहे की थेट आधार लिंक बँक खात्यातच तुमचं अनुदान जे आहे ते जमा होणार आहे. आता त्या प्रकल्पामध्ये एक साधारणतः अर्ज केला तर पुढची प्रक्रिया काय असेल, तर पहिला येतो की प्रकल्पास अर्ज करण्यासाठी आणि लाभ घेण्यासाठी एक स्वतंत्र डेडिकेटेड पोर्टल ज्याला म्हणू आपण ते असणार आहे, ज्या माध्यमातून शेतकरी स्वतःचा अर्ज जे आहे ते नोंदणी करून अर्ज करू शकतील. तर शेतकरी बांधवांनी अर्ज केल्यानंतर पहिल्यांदा तो स्वतःची नोंदणी करतील आणि त्यांना ज्या घटकाचा लाभ हवा आहे ते त्या ठिकाणी अर्ज करतील. त्यानंतर त्या अर्जाची पडताळणी केली जाईल. अर्जाच्या पडताळणीनंतर गावातील ग्राम कृषी विकास समिती त्या अर्जांची छाननी करून पात्र अर्जांना मंजुरी देईल. अर्जांना मंजुरी दिल्यानंतर त्याचा पुढचा घटक येतो तो स्थळ पाहणी. तर स्थळ पाहणीचा अर्थ असा आहे की समजा तुम्हाला जर फळबाग घ्यायची आहे तर त्या क्षेत्रावर यापूर्वी तिथं फळबाग लागवड केलेली आहे किंवा नाही याची ऑनलाईन पद्धतीनं पाहणी जी आहे ते कृषी विभागामार्फत केली जाईल. तर त्याला आपण स्थळ पाहणी म्हणतो आणि ती जागा जी आहे ती योग्य आहे का, स्थळ त्या घटकाची ऑनलाईन स्थळ पाहणी झाल्यानंतर सदर प्रकरण पुन्हा पूर्वसंमतीसाठी येईल. पूर्वसंमती म्हणजे शेतकऱ्यांना तो घटक राबवण्यासाठी प्रकल्पामार्फत संमती दिलेली आहे, तर तुम्ही हा घटक राबवायचा आहे आणि अनुदान मागणी करायची आहे. तर ही पूर्वसंमती सुद्धा डिजिटल स्वरूपातून त्या ठिकाणी दिली जाईल. त्यानंतर संबंधित शेतकऱ्यांनी त्या घटकासाठीचे काम जे आहे ते पूर्ण करायचं आहे. पूर्ण केल्यानंतर शेतकरी स्तरावरती पुढचा घटक येतो तो म्हणजे अनुदान मागणी. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी च्या माध्यमातून की मी ह्या ह्या घटकाचं काम केलेलं आहे आणि याच्यासाठी जे काही देय अनुदान आहे त्याची मागणी जी आहे ती अनुदान मागणी स्तर याच्यामध्ये करायचे. तर त्यासाठी तुम्हाला जो जो खर्च आला असेल त्या घटकासाठी देय, त्याची देयक तुम्हाला पोर्टलच्या माध्यमातून अपलोड करायची आहेत. एकदा का ही देयक अपलोड झाली की त्यानंतर कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यामार्फत त्याची मोका तपासणी होते. आपल्या जागेवरती येऊन त्या ठिकाणी त्याची मोका तपासणी ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला त्या ठिकाणी केली जाईल.
आणि त्यानंतर एकदा ही तपासणी पूर्ण झाल्यानंतर लेखाविषयक पडताळणी जी आहे, ज्याच्यामध्ये आपली देयकं असतील, त्यानंतर मोका तपासणी अहवाल असेल, या सर्व गोष्टींची छाननी जी आहे ती केली जाईल आणि अंतिमतः तुमच्या अनुदान अदायगीस मंजुरी दिली जाईल. एकदा का अनुदान अदायगीस मंजुरी झाली का मग तुमच्या आधार लिंक खात्यामध्ये अनुदान जे आहे ते थेट तुमच्या आधार लिंक खात्यात हस्तांतरण करणार आहोत. तर अशी ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रियामध्ये पूर्णपणे पेपरलेस, कुठेही कागदपत्रांचा या ठिकाणी हे नाहीये, पारदर्शकपणे आणि कालमर्यादित आणि गतिमान पद्धतीनं ही डीबीटीची प्रणाली जी आहे ती या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यामध्ये ग्राम कृषी विकास समितीची भूमिका काय, तर आता आज तुम्हाला प्रकल्पाच्या माध्यमातून प्रकल्पाचा एक परिचय जो आहे तो मिळालेला आहे. तर आपल्या वैयक्तिक लाभार्थ्यांसाठीचे जे घटक असतील याबाबत आपण गावामध्ये जाणीव जागृती जी आहे ती त्या ठिकाणी केली पाहिजे. ज्या वेळेला आपलं डीबीटी प्रणालीवरती प्रत्यक्षात नोंदणी सुरू होईल त्यावेळी गावातील सर्व शेतकरी जे आहेत ते आपल्याला प्रकल्पाच्या डीबीटी प्रणालीवर नोंदणी करतील याची खात्री जी आहे ती करायची आहे. आणि गावातील जे शेतकऱ्यांचे अर्ज येतील पहिली मंजुरी गावातल्या अर्जांची गावातच दिली जाणार आहे, त्यामुळे गावातले अर्ज छाननी करून मंजुरी देणे सुद्धा जबाबदारी जी आहे ती ही ग्राम कृषी विकास समितीने पार पाडावायची आहे. तर अशा प्रकारे हे जे आपण घटक पाहिले हवामान अनुकूल तंत्रज्ञान राबवण्यासाठी, तर यासाठी शेतकऱ्यांना अर्थसहाय्य जे आहे ते प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि पूर्णतः पेपरलेस प्रणाली जी आहे ती आपल्याला प्रकल्पाच्या माध्यमातून अद्ययावत प्रणाली आपल्याकडे लवकरच या ठिकाणी येईल. आपण या प्रणालीचा लाभ जो आहे तो सर्व गावकऱ्यांनी घ्यावा असे आपणास आवाहन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.